मध्ये माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी जे असंसदीय शब्द वापरले त्या संदर्भामध्ये त्यांचं निलंबन करण्याचा निर्णय हा पाच दिवसाचा सभागृहाने घेतलेला होता. त्यानंतर शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख त्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती. माननीय सभापतींच्या दालनामध्ये बैठक देखील दोनदा झालेली होती आणि माझ्या हातामध्ये एक पत्र आहे ते गेले दोन दिवस गैरसमज पसरवला जातोय किंवा गैरसमज होतोय. तो गैरसमज असा आहे की माननीय विरोधी पक्ष नेते अंबादास दानवेंनी दिलगिरी व्यक्त न करता त्यांचं निलंबन हे सभागृहानं मागं घेतलेलं आहे. सभागृहाच्या कामकाजावर बाहेर येऊन न घडलेलं आहे सांगणं हे देखील परंपरेमध्ये बसत नाही आणि म्हणून मी प्रवीण दरेकर साहेब आणि प्रसाद लाड साहेब इथे या पत्रकार परिषदेमध्ये आहोत. मी याच्यामधला एकच पॅराग्राफ आपल्याला वाचून दाखवतो ज्याचं निवेदन मी आपल्याकडे दिलेलं आहे. महोदया, मी सभागृहाचा सदस्य म्हणून आतापर्यंत सातत्यानं सभागृहाचे पावित्र्य, नियम, प्रथा, परंपरा पाळण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. परंतु दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माझ्याकडून अनावधानानं घडलेल्या घटनेनंतर आपण मला निलंबित केले, म्हणजे सभापतीने निलंबित केले. प्रमुखांनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली आहे हे आपण जाणताच माझी भूमिका सभागृह पावित्र्य पावित्र्य कायम राखणे हीच आहे. त्यामुळे सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याविषयी माझ्या मनात कोणताही किंतु परंतु नाही. याचा अर्थ त्यांनी देखील सभागृहाची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. माननीय अंबादास दानवेंच्या विरोधात आक्षेप घेण्यासाठी मी हे बोलत नाही, परंतु सर्वसामान्य सदस्य जरी असला त्याने सभागृहामध्ये जे पत्र लिहून दिलेलं आहे त्या पत्राच्या विरोधात येऊन मी तसं पत्र दिलंच नाही हे सांगणं देखील प्रथा परंपरेला धरून नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही खुलासा केलेला आहे की निलंबन केल्यानंतर जे तीन दिवसानंतर मागं घेण्यात आलं त्यासाठी पक्षप्रमुखांनी देखील दिलगिरी व्यक्त केलेली होती आणि स्वतः विरोधी पक्षनेत्यांनी देखील दिलगिरीचं हे पत्र माननीय सभापती महोदयांना दिलेलं होतं.
तर आता माध्यमांशी बोलताना ते म्हणतात आहे की आम्ही दिलगिरी व्यक्त केली नाही किंवा.
ते आता ते असं म्हणतायत.
नाही, त्यासाठीच हे मी पत्र दिलेलं आहे. त्याच्या शेवटी आपला विश्वास म्हणून जे नाव आहे ते त्यांचंच नाव आहे आणि हे सभागृहाला पत्र दिलेलं असल्यामुळेच आणि नक्कीच पक्षप्रमुखांनी जो पुढाकार घेतला होता त्याबद्दल त्यांनी जे याच्यामध्ये लिहिलेलं आहे ती देखील वस्तुस्थिती आहे. परंतु जे कृत्य जो सदस्य करतो त्यांना जर दिलगिरी व्यक्त केली तर त्याचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार केला जातो, ही देखील भूमिका सभागृहाने घेतलेली आहे आणि त्याचा हा मूर्तिमंत उदाहरणाचा पुरावा आहे.
आपला विश्वास तो दिला आणि सभागृहाचा विश्वासघात केला.
त्यांनी म्हटलं की मी कुठल्याही प्रकारे.
दिलगिरी व्यक्त केलेली नाही, त्यांनी पत्राद्वारे बोलताना स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबरीनं या मागणीला त्यांनी आता वक्तव्य जे फिरवलेले किंवा जे दिलगिरी व्यक्त केली असं म्हटले असेल, त्याला धरून आपण पुढे काही सभापती मुख्यमंत्र्यांची भेट,
तर या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय सभापती महोदया घेतील, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु शासनाबद्दल आणि ज्या सभागृहाचं पावित्र्य राखतो असं सांगणाऱ्यांनी त्याचं पावित्र्य बाहेर येऊन देखील भंग करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचा खुलासा व्हावा यासाठी मी प्रवीण दरेकर साहेब आणि प्रसाद लाड साहेब तुमच्या समोर आलेलो.
सभापतींची भेट घेणार का मुख्यमंत्र्यांना?
नाही, एखाद्या प्रश्नावर आक्रमक मी देखील आता वीस वर्ष सभागृहामध्ये काम करतो, लाड साहेब करतात, दरेकर साहेब करतात. एखाद्या जनतेच्या प्रश्नावर आक्रमक होणं ही वेगळी गोष्ट आहे आणि असंसदीय शब्द वापरून आई बहिणीवरनं शिवी घालणं हा वेगळा विषय आहे. आणि सभागृहाचं पावित्र्य राबवत असताना आक्रमक होणं त्याच्यामध्ये कोण वावगं म्हणताय अशातला भाग नाही. आम्ही देखील आक्रमक होतो, झालेलो आहोत, परंतु त्याच्यानंतर शिवीगाळ करणं त्याच्यासाठी हे निलंबन झालेलं होतं आणि त्याबद्दल त्यांनी स्वतःहून दिलगिरी व्यक्त केली.
साहेब, जो प्रकार घडला होता, आपण पाण्यावर देखील बसला बसला होता, ज्या पद्धतीनं त्यांनी आता असं म्हटलं की.